महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या निधनाविषयी शहरातील राजकीय व्यक्तिमत्वांनी वाहिली आदरांजली.
आज अशी सकाळ उगवेल असं वाटलंच नव्हतं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्यांची ही बातमी आम्हाला अशी ऐकायला मिळेल असं कधी वाटलं नव्हतं. खरोखरच अजितदादा पवारांची महाराष्ट्राला इतकी गरज होती. दादा म्हणजे एक महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांचा, प्रत्येक समाजाचा विचार करणारे अजितदादा पवार होते. त्याने गेल्याने तो महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तो इतका मोठा आहे की ते आपण व्यक्त करू शकणार नाही. कारण दादा म्हणजे एक विचाराची धारा होती. दादा या महाराष्ट्राचे अर्थसंकल्प 11 वेळा चालवलेले दादा होते. दादा ह्या महाराष्ट्रातला कानाकोपरा दादा ओळखून होते. या महाराष्ट्राच्या जे काही अडीअडचणी होत्या दादा इतकं कोणालाच माहित नव्हतं. आणि दादा गेल्याने हा महाराष्ट्राचा विकास दादाच्या मुळे झालेला आहे. आणि खरोखरच आज अजितदादा पवार गेल्याने जो दुःख महाराष्ट्रातल्या सर्वच बंधू भगिनीला झालेला आहे, अशा या दादांना माझ्या कोटी कोटी प्रणाम. खरोखरच म्हणजे बोलायला शब्द नाहीत. दादा असं वाटलं नव्हतं दादा की आपण अचानक असे महाराष्ट्राला पोकळ करून जाचाल व महाराष्ट्राला सोडून जाचाल. खरोखरच आपल्या कार्याला सलाम आहे दादा. आम्ही तुम्हाला कधीही विसरू शकणार नाही. एक महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून आम्ही तुम्हाला कधी विसरू शकणार नाही दादा. तुम्हाला चिरशांती लाभो ही तथागत चरणी प्रार्थना करतो दादा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचा आज सकाळी आकस्मिक एअर क्रॅशमध्ये दुःखद निधन झालं. महाराष्ट्राला काय ग्रहण आहे काय माहीत नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गोपीनाथजी मुंडे केंद्रीय मंत्री असताना त्यांचंही अपघाती निधन झालं आणि त्यानंतर अजितदादा यांचंही या ठिकाणी एअर क्रॅशमध्ये निधन झालं. सकाळी बातमी वाचल्यानंतर हे खोटं आहे असं वाटत होतं, पण काही वेळानंतर आज तक असेल किंवा इतर सर्व चॅनलनी या ठिकाणी सांगितलं की ती बातमी खरी आहे. त्यांच्याबरोबर एकूण टोटल 6 लोक त्या ठिकाणी निधन पावली. महाराष्ट्रामध्ये पक्षविरहित एक नेतृत्व म्हणजेच उपमुख्यमंत्री अजितदादा, मग देवेंद्रजी फडणवीस असतील, शिंदेसाहेब असतील, यांच्या बरोबर गळ्यात गळे घालून या ठिकाणी एक नेटकं सरकार निश्चितपणे घेऊन जाणारं एक नेतृत्व आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली शिंदेसाहेब असतील आणि आमचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक लाडकी बहीण योजना जी आणली त्याचं खरोखर श्रेय माननीय अजितदादांना जातं. आणि या महाराष्ट्रातल्या या लाडक्या बहिणींना या ठिकाणी आज पोरके झाले असं या ठिकाणी वाटतं. आणि खरोखरच अजितदादासारखं एक कणखर आणि उत्तम प्रशासक, म्हणजे अधिकाऱ्यांवर पकड कशी असावी राज्यकर्त्याची ते त्यांच्याकडे बघून शिकावं, असं एक नेतृत्व या ठिकाणी हरपलं. महाराष्ट्र या ठिकाणी पोरकं झाला असं या ठिकाणी मी त्यांना शब्दांची सुमनांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांवर जो आघात झालाय यातून ते सावरून पुन्हा महाराष्ट्राच्या नेतृत्वाकडे निघावं अशा मनापासून या ठिकाणी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार आज यांचं विमान क्रॅशमध्ये आकस्मिक निधन झालं. तर आमच्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला मोठं आज जे मी काय आहे अनिल कुमार होटकर सर ते अजितदादांमुळे आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांनी जर मोठं करत असतील तर आजचा दिवस हा महाराष्ट्रासाठी पूर्ण राजकीय जीवनाचा म्हणला तर काळा दिवस ठरला आहे. हे एवढं मोठं दुःखाचं पूर्ण जे डोंगर कोसळले ते महाराष्ट्र राज्यावर कोसळलेलं आहे आणि माझ्यासारखे जे कार्यकर्ते आहेत लहान छोटे मोठेसे त्यांना मोठं करण्याचं जर श्रेय कुणाला जात असेल तर मान्य श्री कैलासवासी अजितदादा पवार यांना जात आहे. आणि हा जो दुःखाचा डोंगर पवार कुटुंबियावर कोसळला आहे, मग देव ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना देवानी शक्ती द्यावी आणि त्यांची जी पिढी आहे भविष्यात त्यांनी मोठं राजकीय पुढं वारसा अजितदादांचा चालवावं व आमच्या सारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना पुढं त्यांनी न्याय मिळवून द्यावा असंच मी त्यांना विनंती करतो.